नमस्कार, रायगड भूमी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जननृत्य अभियान उमेद स्वरूप महिला प्रभाग संघ वावंजे यांची वार्षिक सर्वसाधारण सभा समाज हॉल, वावंजे येथे संपन्न झाली. सभेला प्रमुख मार्गदर्शक सौ ॲडव्होकेट मानसी संतोष म्हात्रे, जिल्हा न्यायालय अलिबाग रायगड, माजी उपनगराध्यक्षा व हर्षल परब सर, तालुका अभियान व्यवस्थापक, तसेच तालुका अभियान व्यवस्थापक आनंद सर, मयुरी मॅडम, सोनाली मॅडम यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. या स- प्रभाग संघात एकूण वीस गावांचा समावेश आहे, तर पंधरा ग्रामपंचायती येतात. तसेच तीनशे ब्याण्णव बचत गट आहेत. या सभेला पाचशेहून अधिक महिला उपस्थित होत्या. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे, सी आर पीचे तसेच ग्रामसंघांचे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन स्वरूप महिला प्रभाग संघ पदाधिकारी, कार्यकारी समिती, सी आर पी तसेच ग्रुप ग्रामपंचायत वावंजे यांचे या वार्षिक सर्वसाधारण सभेला विशेष सहकार्य लाभले. नवीन बातमीसाठी रायगड भूमी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.